शिवसैनिक मित्रांनो, ज्याची आपण गेल्या 3 वर्षांपासून वाट पाहत होता तो अखेर दिवस आता उजाडतोय. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी टाकलेला डाव, अखेर या डावात शिंदेगटाचे सगळेच आमदार फसणार आहेत आणि आता जवळजवळ या 20 आमदारांची नावासह यादी जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, देशाचं राजकारण बदलतंय, महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, या दृष्टीने आमदार देखील आपली कूस बदलू लागले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपणाला जेवढं काही दिले हे फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव ठाकरे यांची कृपा आणि शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद असल्याचं आमदारांना आजही वाटत आहे. त्यामुळे आमदार आता घरवापसीच्या तयारीमध्ये आहेत. देशातील, राज्यातील सर्वात मोठी घडामोड महाराष्ट्रात घडते आहे. पुढील विधानसभा निवडणुका होण्याच्या अगोदर आमदारांना वेध लागलेत मातोश्रीचे. उद्धव ठाकरेंशी साधलाय संवाद. ठाकरेंचं नेमकं काय म्हणणं आहे मित्रांनो, जाणून घेऊया. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तमाम महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुमची लाडकी शिवसेना पुन्हा एकदा देशाचा कंट्रोल आपल्या हातामध्ये घेते. पुन्हा एकदा मातोश्री आपल्या सबंध देशामध्ये अतिशय मोठ्या नवीन नावलौकिक मिळवण्याच्या तयारीमध्ये आहे. पडद्याच्या मागे ज्या काही घडामोडी घडतायत त्या पुढे यायला तयार नाहीत. शिवसेना फोडण्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदेचा मुख्य हेतू होता स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं. त्यांची इच्छा आमदारांनी पूर्ण केली, मात्र इकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले. हे महाराष्ट्राला लाजवणारं होतं, मराठी माणसाला अतिशय धक्कादायक वाटणारं होतं. एकनाथ शिंदे यांनी ती चूक केली, परंतु मित्रांनो, आमदारांना ती चूक सुधारण्याची वेळ आता आलेली होती. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे बंडखोरीचे प्रमाण वाढले, बंडखोरी केली, काही नेत्यांनी शिवसेना फोडली, शिवसेनेतून बाहेर गेले, मात्र त्यांचा इतिहास एकनाथ शिंदे यांनी वाचलेला दिसत नाहीये.
महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिक जाणतो आहे की ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, त्यांचं त्यांचं राजकारण उद्ध्वस्त झालं आहे, त्यांच्या राजकारणाचा सत्यानाश झाला आहे. अशाच प्रकारचं राजकारण आगामी काळात घडू शकतं. शिवसेना पक्ष फोडताना हे 40 आमदारांना कसं काही जाणवलं नाही? आणि त्याच बाबतीमध्ये महत्त्वाचा खुलासा सध्या राजकीय जाणकारांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्रातल्या इतर राजकीय पक्षांपेक्षा खूप वेगळा आहे. शिवसेना वेगळी आहे, शिवसैनिक वेगळे आहेत. चटणी भाकरीवरती राहून शिवसेनेचं काम करणारी संघटना शिवसेना आहे आणि त्यांचे कार्यकर्ते हे शिवसैनिक आहेत. राज्यातल्या नव्हे तर देशातल्या कोणत्याच पक्षाकडे अशा प्रकारचे कार्यकर्ते नाहीत ज्या प्रकारे शिवसेना प्रमुखांनी त्यांचे शिवसैनिक तयार करून ठेवलेत, घडवून ठेवलेत आणि याचा संपूर्ण आदर्श घ्यावा लागतोय संपूर्ण महाराष्ट्राला. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी मात्र ती चूक केली आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे दोन तुकडे केले. 40 आमदारांना घेऊन त्यांनी सुरत मार्गे गुवाहाटी गाठली आणि आता येतंय मोठं अंगलट. शिवसेना फोडणं हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नव्हतं, परंतु एकनाथ शिंदेंनी तिथे हात घातला आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले. मात्र मित्रांनो, इथेच हे युद्ध थांबलं नाही. आजही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आपल्या तमाम शिवसैनिकांना घेऊन महाराष्ट्राची स्वारी आपल्या हातामध्ये घेत आहेत. महाराष्ट्रावर पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा, शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागतायत. काही नेत्यांनी घरवापसीचे संकेत दिले आहेत. त्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क केला आहे. हे होणार होतं, जे घडणार होतं आणि ते आता घडताना दिसतंय, याचा संपूर्ण महाराष्ट्र साक्षीला आहे. मुंबईतील 30 नगरसेवकांनी परतीचे वेध लावले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतोय असं सर्वांना सांगितलंय. त्या नगरसेवकांनी ठाकरेंशी बोलणं केलंय आणि आगामी काही दिवसात मुंबईत दसरा मेळाव्याला हा मोठा प्रवेश अपेक्षित आहे. नव्हे नव्हे तर तो होणार आहे. त्याच दरम्यान दसरा मेळाव्याला ठाकरे बंधूंची युती होते. त्याच दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठं खिंडार त्या दिवशी पाडण्याची ठाकरेची नवीन रणनीती आपल्यापर्यंत पोहोचते.
मित्रांनो, शिवसेनेशी गद्दारी करणं आजही काही आमदारांना आवडलेलं नाहीये. त्यांच्या प्रत्येक वेळी डोळ्यासमोर फक्त शिवसेना प्रमुख, शिवसेना जाणवते आहे, दिसते आहे. ठाकरे परिवाराने आपल्याला मोठं केलं हे दिसतंय, त्यामुळे आपली चूक झाली मनोमन त्यांच्या मनामध्ये प्रत्येक वेळी जाणवतंय. मात्र मित्रांनो, आता वेळ आली आहे त्या उपकाराला परतफेड करायची, अशा 20 आमदारांनी तयारी दर्शवलेली आहे. तिकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आपला डाव टाकलाय. शिंदेची शिवसेना कशी संपवायची यासाठी भाजपा सगळी पुरती कामाला लागली आहे. भाजपच्या नेत्यांना त्यांनी कामाला लावले. पहिलं नाव येते गणेश नाईक. गणेश नाईकांशी हाताशी धरून देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यातून शिंदेंना बाहेर काढायचा प्लॅन रचलाय. म्हणूनच तर गणेश नाईकांनी महत्वाचं विधान केलंय, ठाण्यातील रावणाचा अहंकार मला बाजूला सारायचा आहे, तिथे भाजपचा झेंडा फडकवायचा आहे, ठाणे महापालिकेमध्ये आमची भाजप आणायची. अहंकाराचा रावण एकनाथ शिंदे यांना त्यांनी संबोधलं आणि महायुतीमध्येच अतिशय मोठ्या प्रमाणात कलगीतुरा लागल्याचं आपण गेले 8 दिवस पाहतोय. दुसरीकडे एकनाथ शिंदे भाजपचे बडे नेते गळा लावतायत, नगरसेवक गळा लावतायत, उपनेते गळा लावतायत. अशा मोठमोठ्या नेत्यांना एकनाथ शिंदे भाजपची भाजपा फोडण्यासाठी खूप मोठे प्रयत्न करतायत. अशा प्रकारे दोन्ही पक्षामध्ये स्पर्धा चालू असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता मोडकळीस येते. एकनाथ शिंदेची शिवसेना आता संपण्याच्या मार्गावरती आहे. शिंदेच्या शिवसेनेतील काही आमदारांनी ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याविषयीचे सूतोवाच केले आहेत. या घडामोडी फक्त वाटत्या तितक्या सोप्या नाहीत, त्या घडामोडी येत्या काळात घडणाऱ्या आहेत. या घडामोडी घडत असताना सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे आपणाला दुर्लक्षित करून चालणार नाही. सुप्रीम कोर्टात देखील तशा प्रकारची उद्धव ठाकरेंनी तयारी केली आहे. या तयारीला अनुसरूनच काही आमदारांनी आपला मोर्चा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेने वळवला आहे. शिंदेच्या मंत्र्यांवरती होणारे आरोप, आमदारांना न मिळणारा निधी, आमदारांची चाललेली पूर्ण मंत्रिमंडळातून इज्जत, या सगळ्याच घडामोडीमुळे शिंदे गट पूर्णपणे अडकल्याचं चित्र आहे. नवे नवे तर भाजपने प्लॅनिंग करून त्यांना योग्य कचाट्यात अडकवलंय, अशीच सध्या व्यूहरचना आखली जात आहे. एकंदरीत एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांमुळे, आमदारांमुळे आमच्या सरकारची प्रतिमा मलिन होते असं भाजपला स्पष्टपणे सांगायचंय, परंतु सांगता येत नाहीये.
यासाठी शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना बदनाम करून त्यांना सत्तेच्या बाहेर काढायचं आणि पुन्हा एकदा एका मोठ्या नेत्याला हाताशी धरून, कोकणातील मोठ्या नेत्याला हाताशी धरून तो नेता आपल्या जवळ घ्यायचा आणि त्या नेत्याला हाताशी धरून शिंदेगटातील बहुतांश आमदार आपल्या गळा लावायचे. हे भाजपने मिशन कमळ हातामध्ये घेतलंय. हे कमळ हातामध्ये घेतल्याच्या नंतरच मुंबई आणि मराठवाड्यातील काही आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आल्याची देखील माहिती आहे. मराठवाड्यातील 6, विदर्भातील 4, उत्तर महाराष्ट्रातील 2, मुंबईतील तब्बल 8, पश्चिम महाराष्ट्रातील 1 असे मिळून साधारणतः 20च्या जवळ आसपास आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. यामुळे जे होणार होतं ते होणारच आहे, जे सत्य होतं सत्य घडणारच आहे, अशा प्रकारची फिल्डिंग उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात लावली होती. ज्या प्रकारे शिवसेना फोडली त्याच प्रकारे एकनाथ शिंदेची शिवसेना कशी फुटेल यासाठी आता भाजपा प्रयत्न करू लागल्याचं चित्र सध्या तरी जाणवते. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण देशाच्या दृष्टिकोनातून आपण जर विचार बघितला तर केंद्रामध्ये भाजपा शिंदे गटाला वैतागले असून भाजपा शिंदेंना सोडायला तयार आहे, मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना आता भाजपला सोडायला तयार नाही. कारण की जर सत्ता हातातून गेली तर एकही आमदार आमच्या जवळ राहिला नाही, राहणार नाही हे त्यांना माहित आहे. त्यामुळे सत्तेला चिटकून बसलेले मुंगळे असं संजय राऊतांनी एकनाथ शिंदेच्या गटाची तुलना केली होती. आता सुप्रीम कोर्टाकडे आपण येऊया. सुप्रीम कोर्टाकडे एक महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा निकाल ऑक्टोबरच्या पहिल्या 6 ऑक्टोबरला लागणार आहे. या निकालासंदर्भातली महत्वाची बाब आपल्यापर्यंत पोहोचते. या निकालाच्या संदर्भात मित्रांनो, शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह या संदर्भातली पहिली याचिका, राहुल नार्वेकर आणि निवडणूक आयोग यांच्या संदर्भातली दुसरी याचिका आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदारांबद्दलची तिसरी याचिका, या तीनही याचिका सध्या शिंदे गटाच्या विरोधात लागण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात हा निकाल येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आमदार जर अपात्र झाले तर एकनाथ शिंदे देखील त्यामध्ये अपात्र राहतील. पक्षाचं चिन्ह आणि जर गेलं तर आमदार, एकही आमदार आपल्यापर्यंत राहणार नाही, आपल्याकडे कोणीही राहणार नाही. शिंदेंना हे सर्व माहित आहे. राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला जर नोटीस गेली तर मात्र पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरती बसण्याची महाराष्ट्राची इच्छा होती पुन्हा एकदा सिद्ध होईल. एकंदरीत या सगळ्या घडामोडी पाहता सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी आपली ताकद, प्रतिष्ठा अतिशय मोठ्या प्रमाणात पणा लावली आहे. नवे नवे तर ठाकरेंनी सर्वोच्च ताकद यावेळी सुप्रीम कोर्टात लावल्याचं आपणाला जाणवतंय.
यामुळेच तर एकनाथ शिंदेच्या दिल्ली वाऱ्या वाढू लागल्यात. माहीत आहे निकाल काय लागणार आहे, निकाल कोणाच्या विरोधात लागणार आहे, सगळं माहीत असताना आता या घडामोडी घडतायत. याच्या पाठीमागं महाराष्ट्राचं राजकारण दडलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल दडलेला आहे. शिंदेगटातील काही आमदार फुटतायत हे माहीत असताना आता कशा प्रकारे त्यांना रोखायचं या सगळ्या फिल्डिंग लावल्या जात आहेत. मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना रोखणं ना भाजपला जमलं ना एकनाथ शिंदेंना जमलं. जेवढ्या जेवढ्या द्वेषाने उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांची आमदारांना, मंत्र्यांना, नेत्यांना फोडून आपल्याकडे प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, तेवढेच नवीन शिवसैनिक, तेवढेच शिवसेना नेते तयार झाल्याचं महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय. हीच कमाल आहे ठाकरेंची. ठाकरेंची ताकद कशात आहे तर पुन्हा संघटन निर्माण करण्यामध्ये शिवसेनेची ताकद आहे, ठाकरेंची ताकद आहे. ती अखेर ठाकरेंना आपलं नवीन ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय आणि शिवसैनिकांच्या बळावरती येणाऱ्या सगळ्या निवडणूक लढायच्या. शेवटी पक्षचिन्ह आपल्याकडे येणार की नाही हा पुढचा काळ आहे. मशालवरती लढणार, धनुष्यबाणावरती लढणार, हे पुढचा काळ ठरवेल. शिंदेचे 40 आमदार अपात्र होणार की नाही किंवा राहुल नार्वेकर यांना नोटीस जाणार की नाही, या सगळ्या घडामोडी पुढच्या आहेत. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे भाजपला आणि एकनाथ शिंदेंना खूप प्रचंड महागात चाललेत. ठाकरेंची ताकद या सगळ्या महाशक्तीला महागात चालली हे जवळ दिसतंय. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे हितचिंतक असाल, जर आपण ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारे असाल तर एक सॅल्यूट बनतो उद्धव ठाकरेंना. कारण की आज तागायत सगळे नेते गेले असताना एकटा माणूस लढतोय सगळ्या शक्तीच्या विरोधात, कोणालाही न घाबरता. अशाच राजकीय नेत्याची महाराष्ट्राला गरज होती. अखेर तो नेता आपल्याला सापडला. आगामी काळामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीमुळे शिंदेगट, भारतीय जनता पार्टी यांना खूप मोठा हादरा बसलाय. तर याच युतीने सगळ्यांचे धाबे दणाणले आहेत. मुंबई महापालिकेसह सगळ्या महापालिका, जिल्हा परिषद यामध्ये हा नवीन विषय येईलच. मात्र सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये उद्धव ठाकरेंशी पंगा घेतला तो चुकीचा ठरला. एकनाथ शिंदेंना, भाजपला हे लवकरच माहीत पडेल. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. नक्कीच खाली कमेंट करा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना.